नमस्कार मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी एक चांगली बातमी प्रसिद्ध झालेली आहे. भारत आणि अमेरिका यांच्यात अणुकरार, त्याच्यावर स्वाक्षऱ्या झाल्यानंतर जवळपास 2 दशकांनी म्हणजे 2007 ते 2025, 18 वर्षांनी अखेरीस अमेरिकन कंपनी भारतात एक स्मॉल मॉड्युलर रिॲक्टरसाठी त्यांनी भारतीय कंपन्यांशी सहकार्य करार केलेला आहे. गेली 2 दशकं हे घोंगडं भिजत पडलं होतं आणि त्यामुळे जरी भारताने अमेरिकेशी अणुकरार केला असला आणि ज्याच्याद्वारे भारताची ज्याला अण्वस्त्रासाठीच्या किंवा ज्याला संरक्षणासाठी लष्करीदृष्ट्या वापरात असलेले अणुप्रकल्प, अणु ऊर्जा प्रकल्प, अणु इंधन प्रकल्प आणि ऊर्जा निर्मितीसाठी वापरात असलेले अणुप्रकल्प हे वेगळे करणं आणि त्यातले जे लष्करी वापरासाठी आहेत ते प्रकल्प वगळता बाकीचे जे प्रकल्प आहेत ते आंतरराष्ट्रीय इन्स्पेक्शनच्या खाली आणणं, या सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली असली तरी ज्या अमेरिकेमुळे हे शक्य झालं होतं, म्हणजे अमेरिकेने हा करार केल्यामुळे मग अमेरिकेच्या मित्र देशांनी अशा प्रकारचे करार भारताशी केले होते. पण अमेरिका असो अथवा त्यांच्या मित्र देशांचा एकही अणु इंधन प्रकल्प गेल्या 2 दशकात उभा राहू शकला नव्हता. या करारामुळे जे काही प्रकल्प उभे राहत आहेत ते मुख्यतः रशियाच्या सहकार्यामुळे कुडनकुलम येथे उभे राहत आहेत. पण एका प्रकारे अमेरिकेची या सगळ्या खेळामध्ये एंट्री झालेली आहे आणि त्याच्यासाठी जर श्रेय द्यायचं असेल तर भारत सरकारप्रमाणेच डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारलाही हे श्रेय द्यायला पाहिजे, कारण एका प्रकारे त्यांचं परराष्ट्र धोरण हे व्यवहारवादावर अवलंबून आहे. अमेरिकेला काय मिळतं ते ते बघतात आणि अमेरिकन कंपन्यांना जर धंदा मिळत असेल तर कागदी घोडे नाचवण्यापेक्षा पुढे जाण्याला त्यांचा प्राधान्य असतं. आणि त्यामुळे आत्ता होल्टेक या एका अमेरिकन कंपनीला, ज्याचे संस्थापक भारतीय वंशाचे आहेत, त्या होल्टेक कंपनीला 3 भारतीय कंपन्यांबरोबर, भारतातल्या 3 कंपन्यांना आपलं स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर क्षेत्रातलं तंत्रज्ञान द्यायला अमेरिकन सरकारनी परवानगी दिलेली आहे. या होल्टेकचे अध्यक्ष Chris P Singh, Chris Singh, Chris म्हणजे क्रिशन किंवा कृष्णा काहीतरी नाव असेल ते, पण त्यांची एक भारतातही सबसिडरी आहे होल्टेक नावाची, होल्टेक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड असेल तिला, आणि टाटा कन्सल्टिंग इंजिनियर्स म्हणजे TCS असतं तसं TCE ज्याला म्हणतात, टाटा कन्सल्टिंग इंजिनियर, ते पण नवी मुंबईला मी त्यांच्या एकदा कार्यालयात गेलो होतो. आणि L&TR म्हणजेच लार्सन अँड टुब्रो या तीन कंपन्यांना हे तंत्रज्ञान द्यायला परवानगी दिलेली आहे. त्यांना खरं तर आणखीन तीन कंपन्या म्हणजे Nuclear Power Corporation of India, Thermal Utility G NTPC नावाची कंपनी आहे, National Thermal Power Company Limited, आणि ॲटॉमिक एनर्जी रिव्ह्यू बोर्ड यांना देखील हे तंत्रज्ञान द्यायला त्यांनी परवानगी मागितली होती. पण भारत सरकारने सांगितलं की या सगळ्या कंपन्यांना आम्ही तिकडनं हे तंत्रज्ञान लष्करी वापरासाठी जाणारच नाही अशी आम्ही काही खात्री देऊ शकत नाही, कारण या तीन कंपन्या कदाचित लष्करी गोष्टींसाठीच्या संशोधनात त्या गुंतल्या आहेत. आणि त्यामुळे शेवटी टाटा कन्सल्टिंग इंजिनियर्स आणि L&T आणि होल्टेकची भारतातली कंपनी या कंपन्यांना हे तंत्रज्ञान द्यायला अमेरिकन सरकारने परवानगी दिलेली आहे. 10 वर्षासाठी हे परवानगी आहे, 5 वर्षांनी त्याचा रिव्ह्यू होणार आहे. पण या निर्णयामुळे स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर या क्षेत्रात भारताचा प्रवेश अधिक दमदारपणे होऊ शकेल. मित्रांनो, आपल्याला सांगायची गरज आहे की युरोपातल्या अनेक देशात, अमेरिकेमध्ये एकूण ऊर्जा निर्मितीचा एक खूप मोठा वाटा, फ्रान्समध्ये तर तो 50%च्या वरती आहे, अणुऊर्जेपासून येतो. अणुऊर्जा अतिशय स्वच्छ ऊर्जा आहे, ती सुरक्षितही आहे. पण रशियातल्या चर्नोबिलमध्ये, जे आता युक्रेनमध्ये येतं, किंवा जपानमध्ये आलेल्या सुनामीमुळे त्याच्यात काही खूप मोठं किरणोत्सर्ग झाला नव्हता, पण नुकसान झालं होतं. या अशा घटनांमुळे अणुऊर्जेविरुद्ध एक मोठी लॉबी तयार करण्यात आली. अणुऊर्जा कशी धोकादायक आहे याच्यासाठी केवळ अमेरिकेतल्या नाही तर इतर युरोपातल्या सगळीकडे चहा बिस्किट पत्रकारांना एकत्र गोळा करून त्यांच्याद्वारे हा नॅरेटिव्ह तयार करण्यात आला होता. आणि त्यामुळे युरोप मोठ्या प्रमाणावर आपल्याकडची अणुऊर्जेची केंद्र बंद करून रशियातल्या गॅसवर अवलंबून राहिला. आणि आज युरोपची जी अवस्था झाली ही मुख्यतः त्याच्यामुळे झाली, कारण ऊर्जेच्या क्षेत्रात युरोप आत्मनिर्भर राहिला नाही, दुसरीकडनं आयात करण्याची त्याला गरज पडत राहिली. भारतातही अशाच प्रकारची लॉबी खास करून UPA सरकार असताना खूप मोठ्या प्रमाणावर कार्यरत केली गेली. मोदी सरकारला असताना या सगळ्या लॉबीनी कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्पाला मोठ्या प्रमाणावर विरोध केला, पण त्याला न जुमानता मोदी सरकारने हे प्रकल्प कार्यान्वित केलेले आहेत. <coughs> भारताकडे स्वतःचं छोट्या प्रकल्पांसाठी म्हणजे 220 मेगावॅट क्षमता असलेल्या प्रकल्पासाठीचं भारताकडे स्वतःचं तंत्रज्ञान आहे. पण भारताचं जे तंत्रज्ञान आहे ते हेवी वॉटर रिॲक्टर असलेलं ते वापरण्यात येतं आणि जगात आज सगळीकडे लाईट वॉटर रिॲक्टर्स वापरली जातात. आणि त्यामुळे हे जे नवीन तंत्रज्ञान जगात एक स्टँडर्ड झालंय, एक जगात सगळीकडे वापरलं जातं, ते अजून आपल्याला मास्टर करता आलेलं नाही, आपल्याला त्याच्यावर आत्मसात करता आलेलं नाही. आपलं तंत्रज्ञान आहे ते एवढं स्केलअप होण्यासारखी आत्ता परिस्थिती नाही आहे. आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय सहकार्य, त्याच्यामध्ये खाजगी क्षेत्राचा सहभाग झाला तर ही चांगली गोष्ट आहे, कारण सगळ्या जगात एक खूप वेगाने अणुऊर्जा क्षेत्रात जग आज प्रवेश करतंय. सांगायचा मुद्दा हा की हे प्रवेश करण्यामागचं कारण असं आहे की जगात असं म्हटलं जातं की ऊर्जेची मागणी खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, वाढणार आहे आणि ती जर वाढायची असेल तर मग या ज्या कंपन्या आहेत, गुगल असेल, ॲमेझॉन असेल, या सगळ्या या अणुऊर्जा क्षेत्रात उतरलेल्या आहेत आणि त्या उतरल्यामुळे ज्याला स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर म्हणतात, 20 मेगावॅट इतकी छोटी क्षमता, म्हणजे एक सिलेंडर भरल्यासारखं तुमचे बिल्डिंग असेल, त्या बिल्डिंगच्या खाली जमिनीच्या आतमध्ये हे सिलेंडर टाकलं की 20 वर्ष बघायला नको, त्याच्यात काही ॲक्सिडेंट होण्याची फारशी भीती नाही आहे. ॲक्सिडेंट केव्हा होतो? जर त्याच्यातलं इंधन बदलायचं असेल तर ते बदलताना लिकेज झालं किंवा ॲक्सिडेंट होऊ शकतो. हे जे स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर आहेत 20 मेगावॅट, म्हणजे ज्यातनं एका कंपनीला किंवा एका मोठ्या गृहप्रकल्पाला 24 तास वीज मिळणं शक्य होतं, अशा प्रकारचा वीज पुरवठा याच्यातनं केला जाऊ शकतो. म्हणजे एका प्रकारे ज्या पेन्सिल सेल असतात आपले, ते एकदा टाकले की नंतर त्याच्यातनं काही फार बघावं लागत नाही, तशाच प्रकारची ही गोष्ट आहे आणि त्यामुळे याच्यात खूप मोठ्या प्रमाणावर संशोधन चालू आहे, याच्यात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक चालू आहे. या क्षेत्रात चीन हातपाय पसरण्यासाठी प्रयत्न करतोय आणि अमेरिका आणि भारत दोघांनाही चीनची स्पर्धा आहे, चीनची भीती आहे, कारण जे जुने मोठे रिॲक्टर होते त्याच्यात चीन फारसं काही करू शकला नव्हता, त्याच्यात त्याला येईपर्यंत उशीर झाला होता. पण हे जे छोटे रिॲक्टर्स आहेत की जे मोठ्या कंपन्या आहेत, लक्षात घ्या मित्रांनो, भारतात समजा कंपनी काढायची, मुंबईत तुम्हाला 24 तास वीज मिळते, पण आतमध्ये कुठेतरी एखादी कंपनी या याच्यासाठी चालवायची तर तुम्हाला 24 तास वीज मिळणार नसेल, लोड शेडिंग होणार असेल आणि खास करून जे आधुनिक तंत्रज्ञानाचे मायक्रो चिप्सचे उद्योग आहेत, सेमीकंडक्टर इंडस्ट्री आहे, इतर अनेक क्षेत्र आहेत, रोबोटिक्स असेल, याला 24 तास वीज नसेल तर ते उद्योग टिकू शकत नाही. त्याच्यासाठी एअर कंडिशनिंग मोठ्या प्रमाणात लागतं, त्याच्यातलं म्हणजे एकदा जरी वीज पुरवठा तुटला तर त्याचं नुकसान जबरदस्त होऊ शकतं आणि त्यामुळे विजेचा दर थोडासा महाग असला तरी चालेल, पण त्यांना 24 तास वीज पाहिजे आणि ही 24 तास वीज पुरवण्यासाठी स्मॉल मॉड्युलर रिॲक्टरचा उपयोग आहे. बाकीचे मोठे अणुऊर्जा प्रकल्प आहेत त्याच्यात हे इंधन बदलावं लागत असल्यामुळे, तो कचरा त्याच्यातनं तयार होत असल्यामुळे ते मुख्यतः समुद्रकिनारी ठेवावे लागतात. समुद्रकिनाऱ्यावर आपल्याला माहिती आहे की विरोध होतो, एकतर ज्या लोकांना काही करायचं नसतं, रिकामटेकडे लोक बसलेले असतात, राजकीय लोक, त्यांना फक्त विरोधासाठी विरोध करणं एवढंच कळतं, त्यांना अशा प्रकारे लोकांच्या मनात भीती निर्माण करायला चांगलं जमतं. आणि अर्थातच तो प्रकल्प तेवढा मोठा असल्यावर किरणोत्सार जर होऊ शकला तर त्याच्यामुळे होऊ शकणारं नुकसानही मोठं असतं. स्मॉल मॉड्युलर रिएक्टरच्या बाबतीत ती शक्यता कमी असते, कारण कुठे 1000 2000 मेगावॅटचे प्रकल्प आणि कुठे 20 मेगावॅट, 25 मेगावॅट, 100 मेगावॅटचे प्रकल्प, ती स्केल वेगळी असते आणि त्याच्यामुळे याच्यात देशांतर्गतही हे प्रकल्प कार्यान्वित होऊ शकतात. अर्थात ते करायचे तर भारताला ते तंत्रज्ञान मिळणं आवश्यक आहे आणि या करारामुळे एका प्रकारे अमेरिका आणि भारतातल्या कंपन्यांना एकत्र काम करून म्हणजे अमेरिकेच्या तंत्रज्ञानावर आधारित हे जे सगळे प्रकल्प आहेत त्याचे पार्ट्स बनवणं, त्याचं जी निर्मिती आहे ती भारतात होणार आहे आणि याच्यातनं भारतालाही हे तंत्रज्ञान आत्मसात करण्याची चांगली संधी आहे. याच्यातनं आपल्या इंजिनियर्सना या तंत्रज्ञानाचा एकदा कसं करायचं हे कळलं की आपले आपण तंत्रज्ञान विकसित करणं भविष्यात आपल्याला शक्य होऊ शकेल. आणि भारत आणि अमेरिका इतर देशांमध्येही अशा प्रकारचे प्रकल्प बांधायचे असतील तर अमेरिकेचं ज्ञान, भारताचं तंत्रज्ञान, भारताचे इंजिनियर्स मिळून हे प्रकल्प पुढे नेऊ शकतात. त्या दृष्टीने ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तिचं स्वागत करायला पाहिजे. तिला 20 वर्ष लागली, म्हणजे 2007 साली मनमोहन सिंग सरकारच्या काळात ती 1-2-3 ॲग्रीमेंट झाली होती. अमेरिकेमध्ये जॉर्ज डब्ल्यू बुश ज्युनियर सरकार आणि आपल्याकडे डॉक्टर मनमोहन सिंग सरकार यांचं असताना तो करार झाला होता. त्यामुळे कागदावर अमेरिकेचं तंत्रज्ञान भारतात यायला मान्यता मिळाली होती. त्याच्यातला सगळ्यात मोठा अडसर हा होता की खास करून जी जर अशा प्रकारे अणुप्रकल्पाला ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला तर ज्या लोकांना जे नुकसान होईल त्याची नुकसान भरपाई करण्याची जबाबदारी कोणावर? आणि भारताची अशी भूमिका होती की ही जबाबदारी अमेरिकेच्या कंपन्यांनी घेतली पाहिजे. पण किरणोत्सार झाला तर ज्या लोकांना नुकसान होऊ शकतं त्यांची संख्या, त्यांना द्यायची नुकसान भरपाई बघितली तर या कंपन्या त्या प्रकारची रिस्क घ्यायला तयार नव्हत्या, कारण त्या कंपन्यांचं दिवाळं वाजलं असतं. म्हणजे जरी अपघात होण्याची शक्यता अतिशय नगण्य असली तरी एकदा तुम्ही ते मान्य केलं की ते तुमच्या खांद्यावर पडतं. दुसरीकडे भारताला भोपाळचा अनुभव असल्यामुळे अशा प्रकारे ती जबाबदारी ठरवल्याशिवाय प्रकल्पाला मान्यता दिली असती तर पुन्हा भोपाळची पुनरावृत्ती होण्याची शक्यता वाढली असती. कारण जर असा अपघात झाला असता तर त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना भारत सोडून पळून जायला मदत करण्याशिवाय आपल्या हातात काही उरलं नसतं, कारण तुम्ही त्याला पकडू शकत नाही, त्यांना नुकसान भरपाई द्यायला लागू शकत नाही. आणि त्यामुळे हे घोंगडं भिजत पडलं होतं. पण स्मॉल मॉड्युलर रिॲक्टरला ती रिस्क, तो धोका खूप कमी आहे, कारण त्याचे आकारच खूप छोटा आहे. आणि त्यामुळे नरेंद्र मोदी आता अमेरिकेला गेले होते, त्याच्या आधी या वाटाघाटी झाल्या, त्या जाण्याच्या आधी या छोट्या प्रकल्पांसाठीच्या ज्या अटी शर्ती आहेत त्या कमी करण्यात आल्या आणि त्याच्यानंतर आता ट्रम्प सरकारने भारताला एका प्रकारे हे तंत्रज्ञान द्यायला अमेरिकन कंपनीला परवानगी दिली आहे. 2 एप्रिलला अमेरिका सगळ्या जगावर आयात कर लावणार आहे, त्याच्यात कदाचित भारताला सवलत मिळू शकते. अर्थात तसं होतं का नाही ते आपल्याला बघायचं आहे. पण एक गोष्ट त्याच्यातनं लक्षात येते की अमेरिका आत्ता सध्या मस्तवालपणे मागत असली आणि सगळ्या जगाला अंगावर घेत असली तरी भारताने डोकं थंड ठेवून मोदी सरकारने खास करून अमेरिकेशी वाटाघाटी चांगल्या प्रकारे केल्या आहेत. त्याला जर यश मिळालं पुढच्या आठवड्यात, कारण सगळ्या जगाला आता चिंता आहे की 2 एप्रिलला शेअर बाजार किती कोसळणार. जे अमेरिकेने सगळ्या जगावर जर आयात कर लावला 25% तर मार्केट किती कोसळणार, 10,000 पॉईंटनी कोसळणार का 15,000 पॉईंटनी कोसळणार?
<coughs> म्हणजे सेन्सेक्स म्हणतोय, म्हणजे निफ्टी धरू नका, नाहीतर मग घरबीर विकायची पडेल. पण <laughs> सेन्सेक्स किती कोसळणार याची चर्चा अनौपचारिकरित्या सगळीकडे असली, पण जर हा करार भारताबरोबर अमेरिका करू शकली तर आपल्याला याचं फारसं नुकसान होणार नाहीये. आणि अशा परिस्थितीत कशा प्रकारे डोकं शांत ठेवून वाटाघाटी करायची आणि भारताच्या हिताचे निर्णय घ्यायचा याचा परिपाठ किंवा वस्तुपाठ मोदी सरकारने घालून दिलेला आहे, त्याच्याबद्दलही सरकारचं अभिनंदन करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.